नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पात पथ, पंढरपूर. एक्क्याण्णव पॉईंट सहा केडीएम दागिने, बावीस आणि चोवीस कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. Proprietor Jaisingh Apparao Sardar. Mobile number अठ्ठ्याण्णव नव्वद पंचवीस सत्त्याण्णव चौऱ्याहत्तर. एक वेळ अवश्य भेट द्या.
भुजबळ साहेब, तुमच्या थोड्या वेळापूर्वी मी पत्रकार परिषद ऐकली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये तुम्ही वारंवार प्रत्येक पत्रकार परिषदेमधून सांगताय की मी असं बोललोच नाही, मी एका गावापुरतंच बोललो, नाभिक समाजाच्या एका व्यक्तीने त्याचा विपर्यास केलाय. विपर्यास भुजबळ साहेब मी केलेला नाहीये, मी सत्य भूमिका मांडली. आणि तुम्ही जे मराठा समाजाची दाढी कटिंग नाभिक समाजाने करू नये हे जे वक्तव्य केलं ते संपूर्ण महाराष्ट्र बघत होता आणि त्याचे परिणाम संपूर्ण महाराष्ट्रातल्या गावगाड्यांमध्ये होणार होते. तुम्ही का भांडणं लावता हाच माझा प्रश्न आहे ना तुम्हाला. तुम तुम्हाला एक वारंवार मी विनंती करतोय की तुम्ही बहिष्काराचा शब्द माघारी घ्या आणि नाभिक समाजाची माफी मागा. तुम्ही ते सोडून मी माझ्यावरती मला धमक्या देतायत तुमचे कार्यकर्ते, तुमचे समर्थक माझ्यावरती शिवीगाळ करतायत आणि तुम्ही मला असं ऐकायला मिळालं की तुम्ही माझ्यावरती केसेस सुद्धा टाकायला काही कार्यकर्त्यांना भाग पाडताय. मी शिवाजी काशीद यांचा विचारांचा वंशज आहे, विचारांचा वारसदार आहे, मी तो वारसा पुढे चालू ठेवतोय. आणि खरं तर मी तुम्हाला एक अजून सांगतो की तुमच्या अशा कार्यकर्त्यांच्या धमक्यांना सोमनाथ काशीद घाबरणार नाही आणि माझं काम सत्याचं सत्य मांडायचं, गावगाड्यातल्या वातावरण शांत कसं राहील ह्याच्यावरती कायम माझं काम चालू ठेवणार. तुम्ही बहिष्काराचा शब्द माघारी घ्या.